अठराव्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये सर्वच राजकीय नेत्यांनी, सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवार कोण असेल, कोण उमेदवारी कोणाला मिळणार या सर्व चर्चा असतानाच पुरुषोत्तम जाधव की जे सातारा जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख आहेत, हे पुरुषोत्तम जाधव सध्या अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. खरं तर महाविकास आघाडीची उमेदवारीची घोषणा काल शरद पवार यांनी केली. आमदार शशिकांत शिंदे यांना महाविकास आघाडीची उमेदवारी घोषित केली. मात्र महायुतीची उमेदवारी अजूनही घोषित करण्यात आलेली नाही. मात्र महायुतीनं या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी दावा केलेला आहे. मात्र खऱ्या अर्थानं या मतदारसंघावर शिवसेनेचा दावा होता. मात्र शिवसेनेचे नेते पालकमंत्री शंभूराज देसाई याबद्दल एक अक्षरही बोलायला तयार नाहीत आणि यामुळं नाराज होऊन पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. अशा बातम्या सध्या जनतेतून चर्चेला जात आहेत, माध्यमामधून येत आहेत आणि याला किती तथ्य आहे हे आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय Maharashtra Live. खरं तर पुरुषोत्तम जाधव हे नाव सुरुवातीला चर्चेत आलं ते म्हणजे दोन हजार नऊ साली. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यावेळी उमेदवार होते आणि त्यांच्यासमोर कोण उमेदवार असेल हा शिवसेनेच्या समोर प्रश्न होता. उद्धव ठाकरे यांनी अनेक नावांची चर्चा केली आणि एक नाव अंतिम झालं ते म्हणजे पुरुषोत्तम जाधव. पुरुषोत्तम जाधव यांच्या हातात धनुष्यबाण दिला उद्धव ठाकरेंनी आणि पुरुषोत्तम जाधव यांनीसुद्धा उदयनराजे भोसले यांना दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये कडवी झुंज दिली आणि तब्बल दोन लाख छप्पन हजार इतकं मतदान हे पुरुषोत्तम जाधव यांनी शिवसेनेच्या चिन्हावर उभं राहून ते मिळवलं. खरं तर उदयनराजे भोसले यांच्यासमोर निवडणूक लढवणं इतकं त्यावेळी सोपं नव्हतं. मात्र पुरुषोत्तम जाधव यांच्यासारख्या कार्यकर्त्यानं हे शिवधनुष्य पेललं आणि ते यशस्वी करून दाखवलं. पराभव झाला असला तरी पुरुषोत्तम जाधव यांनी संपर्क ठेवत पुढची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केला. मात्र दोन हजार चौदा साली वेगळा पद्धतीनं राजकारण झालं आणि सातारा मतदारसंघ हा आर पी आयला सोडला गेला आणि यावेळी त्यावेळीसुद्धा पुरुषोत्तम जाधव यांची उमेदवारी गेली. मात्र ते अपक्ष उभं राहिले आणि दीड लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन आपलं अस्तित्व त्यानं सिद्ध केलं. त्या न गेल्या निवडणुकीमध्ये पुरुषोत्तम जाधव हे दावेदार असताना मात्र शिवसेनेनं अचानक नरेंद्र पाटील यांना उमेदवारी दिली आणि त्यावेळी नरेंद्र पाटील यांनी ही निवडणूक लढवली. त्यांनीसुद्धा धनुष्यबाण चिन्हावर चांगलं मतदान मिळवलं, साडेचार लाख मतदान साधारणतः त्यांनी मिळवलं. आत्ताच्या ह्या परिस्थितीमध्ये पुरुषोत्तम जाधव हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले गेलेले आहेत आणि सध्याची हालचाल अशी आहे की पुरुषोत्तम जाधव यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा उद्या होतोय आणि यामध्ये पुरुषोत्तम जाधव यांनी अपक्ष निवडणूक लढावी असा आग्रह केला जातोय. लोकशाही टिकवण्यासाठी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळवण्यासाठी पुरुषोत्तम जाधव यांनी मैदानात यावं अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. खरं तर शशिकांत शिंदे महाविकास आघाडीतून आणि महायुतीतून संभाव्य उमेदवार म्हणून खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव येत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अपक्ष म्हणून पुरुषोत्तम जाधव हे कितपत टिकणार ही सुद्धा कुजबूज सध्या संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. मात्र खरं तर आत्तापर्यंतचा सातारा जिल्ह्याचा क्रांतिकारकांचा इतिहास आहे आणि नवीन शेतकऱ्याच्या सुपुत्राला आणि काहीतरी करू इच्छिणाऱ्या या धडपडणाऱ्या तरुणाला जनता साथ देईल अशी सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट येते आणि निवडणूक लढवणारच आणि भावी खासदार पुरुषोत्तम जाधव अशासारख्या ज्या पोस्ट आहेत या सोशल मीडियामध्ये सुरू आहेत. यामुळं पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष निवडणूक लढवतील अशी एकंदरीत हालचाली सुरू आहेत. आम्ही त्यांच्याशी थेट संपर्क केला त्यावेळी त्यांनी मात्र या गोष्टीला दुजोरा दिला की महायुतीतून मला उमेदवारी मिळेल आणि एकनाथ शिंदे हे न्याय देतील असं मतसुद्धा या ठिकाणी पुरुषोत्तम जाधव यांनी व्यक्त केलं. मात्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट ह्या दोन गटामध्ये रस्सीखेच सुरू असताना शिवसेनेला ही सीट आत्ता महायुतीमधून मिळू शकत नाही ही एकंदरीत समोर येत आहे. यावेळी उद्याचा होणारा पुरुषोत्तम जाधव यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष निवडणूक लढवणार की ते महायुतीबरोबर राहणार हे स्पष्ट होईल. मात्र आत्तापर्यंतचा इतिहास पुरुषोत्तम जाधवांचा असा आहे, एकदा त्यांनी डोक्यात घेतलं तर ते कुणाचंही ऐकत नाहीत. आत्तापर्यंतच्या इतिहासात त्यांनी अनेक निवडणुका लढवल्या, लोकसभा लढवल्या, वाई विधानसभा लढवली. मात्र अशावेळी या शेतकरी पुत्रानं स्वतःच्या हिमतीवर स्वराज्य निर्माण करण्यासाठी धडपड केली. मात्र या शेतकरी पुत्राला सातारा जिल्हा साथ देणार का हा सुद्धा मोठा प्रश्न निर्माण होईल, कारण समोर दोन पक् मोठ्या पक्षांचे बलाढ्य नेते असणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये पुरुषोत्तम जाधव काय निर्णय घेणार याकडे लक्ष आहे. मात्र एकंदरीत परिस्थिती पाहता पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं समोर येतं आहे. एवढं मात्र नक्की. पाहत राहा Maharashtra live.